रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बोला.
आज सुद्धा मॅनेजमेंट आलेलं नाही असं कळतंय. का निर्णय झालाय सरसकट?
नाही, इंडिगो मॅनेजमेंटचा ही लबाडी आज आपल्या कळेल येईल, कारण ती मॅनेजमेंट भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली काम करायला लागलेली आहे. मी थेट पक्षाचं नाव घेतो, कारण काल परवा जन्माला आलेली युनियन, तिला रवींद्र चव्हाणांनी आशीर्वाद दिलं, तिच्याकडे किती सदस्य आहेत, सभासद आहेत की नाही, काही नाही, त्यांच्याबरोबर येऊन मेजॉरिटी, ज्याला बहुमत असलेल्या युनियनच्या सोबत कुठलीही चर्चा न करता कशी काय सेटलमेंट करू शकता? मुळात असं आहे की चार मार्चला भारतीय कामगार सेना आणि हवाई कामगार सेना यांच्या सोबत माननीय श्रम आयुक्तांची चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये चार हजार रुपये सगळ्यांना सरसकट वाढ देण्याचं मान्य केलं. उर्वरित आम्ही त्यांना म्हटलं, जर तुम्ही एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू करत नसाल, चोवीस पासून, तर निदान एकवीस हजार रुपये एस अशा कर्मचाऱ्यांना द्यावा, अशी एक ऍडिशनल मागणी होती. तेवढ्यापुरतं ते मर्यादित शिल्लक होतं. ते न करता गपचूपणे येतात. काय भारतीय काम मला कळत नाही, जनता पक्षाची युनियन आहे, सर्वसामान्य गरिबांच्या तोंडातला घास काढून घेणारा करार काढला केला त्यांनी. गरिबांच्या घरात तोंडातला घास काढणारा म्हणजे दोन हजार ए तो करार दाखव कॉपी, म्हणजे लपू दे, आम्ही बोलतो. म्हणजे जिथे आम्ही सरसकट चार हजार रुपये वाढ केलेली सत्तावीसशे लोकांना, तर त्यांनी ते पान काढ दोन हजार सव्वीस तेवीसशे पंचवीसशे अशी वाढ केली. आणि म्हणून या संदर्भात त्याचं पावित्र्य, सँक्टिटी आपण मला म्हणतो, त्याचं जे चार मार्चला झालं त्याची पावित्र्य राखा. जी युनियन मे मध्ये जन्माला आली आणि ते मे मध्ये आलेल्या जन्माला आलेल्या युनियनना मेजॉरिटी युनियन का सगळ्यांनी सोडलं का आपलं आमची युनियन? म्हणून ही जी लबाडी आहे ती मी आयुक्तांच्या नजरेस आणलेली आहे. म्हटलं ज्यांना मान्यता नाही, जी मेजॉरिटी नाही, त्याच्याबरोबर कसं करार करतात? कारण यांना पैसे कमी करून पाहिजे होते, लबाडी केली त्यांनी आणि स्वतःच कबूल केलेली रक्कम परत बदलतात. हे कितपत योग्य आहे आपण पाहिलं पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही पुन्हा बैठक घेतली. एक शेवटची संधी देणार. दोन बैठकांना मॅनेजमेंट आलेली नाहीये आणि ती जर आली नाही तर या संदर्भात आता पुन्हा काहीतरी तीन जुलै दोन हजार पंचवीस ची तारीख दिली, तारखा ते देत राहतील. आम्ही आता वाट पाहणार नाही. शिवसेना स्टाईलने भारतीय कामगार सेना इंडिगोच्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असं आपण जाहीर करून सांगतो.
भारतीय कामगार सेनेचा.
आम्ही म्हटलं चार म्हणजे चार हजार रुपये तुम्ही देण्याचं मान्य केलं होतं ना, महिना वाढ तुम्ही ऍग्री केलेली गोष्ट आहे, तर ही त्यांनी केलेली वाढ बघा, म्हणजे दिसत नाही बघा काय लिहिलं, अनस्किल्ड दोन हजार रुपये, सेमी स्किल्ड दोन हजार तेवीसशे तेवीसशे रुपये आणि हायली स्किल्ड अडीच हजार रुपये. आम्ही सरसकट चार हजार रुपयाचा अर्थ सरसकट चार हजार थांबणार नव्हतं ते, तो त्याचा बेस झाला, पाया झाला, पगारवाढीचा पाया. आणि मग सेमी स्किल्ड आणि स्किल्डला आणखी वाढवून द्या. पण आता जो प्रलंबित करार इतक्या वर्ष राहिलाय तो करताना चार हजार रुपये वाढ द्या, ही मागणी त्यांनी मान्य केली. ते चार मार्च दाखवा अजून आणखीन एकदा. म्हणजे मान्य करून तुम्ही पलटी मारता. दुर्दैवानं श्रम आयुक्तालयाच्या नजरेत पण मी आणून दिलं की हे तुम्ही मान्य केलेलं असताना कसं बदललं, हे बघा कसं दिलं. इथलं एकच वाक्य बघता तो, After prolonged discussion with the management and union separately and together, the management reiterated their stand and they that they have they they are principally agreeing the terms as proposed. काय अग्री केलं? To pay, they are ready for monthly increment of rupees four thousand in the wages with effect from one April twenty twenty five. आता आणखीन काय सांगू? हे तुम्ही अग्री केलेलं असताना सुद्धा पुन्हा एक खोटा करार त्या सरकारच्या दबावाखाली, भाजपच्या दबावाखाली केला जातो आणि कर्मचाऱ्यांच्या तोंडचा घास घेतो. भारतीय जनता पार्टी ही भ्रष्ट जनता पार्टी तर आहेच, पण सर्वसामान्य माणसाला जगू सुद्धा द्यायचा नाही. उद्योगपतींच्या मागे ताठ उभे राहतात, धनाढ्यांच्या मागे ताठ उभे राहतात आणि सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना आम्ही जेव्हा चार हजार रुपयांनी काय आकाश नाही कोसळू शकत. आज इंडिगो एअरलाईन्सचा प्रचंड मोठा नफा आहे, असं असताना सुद्धा त्यांनी हे मान्य करून सुद्धा देत नाहीत. आणि म्हणून आता शेवटी आम्ही आंदोलन करणार. एक शेवटची संधी दिली ती पाळणार, नाही तर मग आम्ही आंदोलन करणार.
आंदोलन कधी होणार? आंदोलन कधी होणार?
आता होईल आंदोलन, तिथे सुरू झालं बघा जाऊन, आम्ही सुरू झालं.
मराठी मराठी विषय कामगारांचा नाही नाही
आणि हो, मराठी मुलं आहेत सगळी गरीब, मराठी मुलांच्या तोंडचा घास काढता तुम्ही. तुम्हाला जरासुद्धा शरम वाटत नाही का की गरिबांच्या तोंडचा घास काढता? अधिक दिलं असतं तर आम्ही समजू शकतो, आम्ही आम्ही चार हजार केले, ते आले आणि त्यांनी पाच हजार दिले तर आम्ही समजू शकतो. तोंडचा घास काढून घेता.
मराठीच्या मुद्द्यावरती मनसे आणि तुम्ही एकत्रित आलेला आहात कामगारांचा प्रश्न सोडवण्यासाठी.
नाही नाही
प्रश्न असा आहे की हा प्रश्न मराठी माणसाचा, मराठी मुलांचा आणि मराठी बिचाऱ्या कर्मचाऱ्यांचा, कामगारांचा आहे. त्यावर एखाद्या गोष्टीसाठी मराठी हित, महाराष्ट्र हित इथं एकत्र असतं, त्याच्यात काय मोठी फार मोठं काही वेगळं करतोय अशातला भाग नाही, ते केलं पाहिजे. आजही आमचं तेच म्हणणं आहे, महाराष्ट्राच्या हिताच्या आड जे जे कोणी आहेत त्यांना न घेता महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसाच्या हितासाठी, मराठी माणूस, मराठी संस्कृती, मराठी भाषा यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे अशी आमची मत आहे.
नाही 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 पण पण कसं आहे, ऐका ऐका ना, मराठी कामगारांसाठी एकत्र आलेला आहात तर मराठी मतदारांसाठी मनसे आणि शिवसेना.
मराठी मतदारांचा दबाव आता आला पाहिजे की मराठी माणसांनी एक व्हा. वंदनीय शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य आज मुद्दाम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून जाणीवपूर्वक सांगतो, तमाम महाराष्ट्राला सांगतो.
आमचा महाराष्ट्र दुभंगलाय बरं का. जातीपातीच्या भिंती इतक्या मजबूत उभ्या करून ठेवल्या की जातीपाती गाडून मराठी माणूस एकत्र आला पाहिजे. म्हणून वंदनीय शिवसेना प्रमुख म्हणाले होते, ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी, उच्च नीच, दलित दलितेतर, घाटी कोकणी, स्पृश्य अस्पृश्य, सारे भेद गाडून मराठी माणसा एक हो. मुंबईतल्या मराठी माणसा, हे वंदनीय शिवसेना प्रमुखांचं आपल्यासाठी दिलेलं प्रबोधन आहे, त्याचं अंमलबजावणी आपण केली पाहिजे असं मला वाटतं.
काही नेते एकत्र येतात आहे, मात्र अद्याप दोन्ही भाऊ एकत्र येताना दिसत नाहीये.
मला वाटतं त्या तो विषय आमच्या नाही, तो दोन भावांचा आहे. त्याच्या आपण.